मुंबईला धावती ठेवणारी Local Train म्हणजे मुंबईकरांची जीवनवाहिनी. मात्र या जीवनवाहिनीचा प्रवास दिवसेंदिवस जीवघेणा ठरतोय. मुंब्रा दिवा स्थानकांदरम्यान आज घडलेल्या दुर्घटनेनंतर झी मीडिया सामान्य मुंबईकर प्रवाशांना कळकळीचं आवाहन करत आहे. आपला लोकल प्रवास काळजीपूर्वक करा, कारण घरी आपली कुणीतरी वाट पाहत आहे.
आग, पाणी आणि हवा याबरोबर खेळू नये असं म्हटलं जातं. मात्र मुंबईकरांसाठी आणखी एक विशेष सूचना, ती म्हणजे मुंबईकरांनी आपला लोकलचा प्रवास हा तितका सतर्कतेनं करणं गरजेचं आहे. आज मुंबईकरांनी एका वेगळ्या दुर्घटनेचा अनुभव घेतला. आज एक आणखी मोठी रेल्वे दुर्घटना घडली आणि यामध्ये मुंब्रा दिव्यादरम्यान धावत्या लोकलमधून काही प्रवासी पडले आणि नाहक त्यांना आपला जीव गमवावा लागला. मुंबईमध्ये खरं तर अशा अनेक दुर्घटना नेहमी होत असतात, रेल्वेच्या दुर्घटना आपण पाहत असतो. मात्र आजचे रेल्वे प्रवासी हे एका वेगळ्या दुर्घटनेचे बळी म्हणावे लागतील. मात्र या सगळ्या घटनेला, या सगळ्या दुर्घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न खरं तर उपस्थित राहिला. मात्र मुंबईकरांनो, आपल्या जीवाची काळजी घ्या आणि आपला प्रवास करा. त्याचं कारण असं आहे की मुंबईच्या एका टोकावरून नोकरी धंद्यानिमित्तानं मुंबईचं दुसरं टोक हजारो मुंबईकर रोज गाठत असतात. मात्र हा प्रवास करताना आपण आपला जीव धोक्यात तर घालत नाही होत ना, हे आपण पाहिलं पाहिजे. अर्थातच रोजीरोटीसाठी आपल्याला हा प्रवास टाळता येणं अशक्य आहे. हा प्रवास आपल्याला गरजेचा आहे हे सगळं मान्य आहे. मात्र हा प्रवास करत असताना आपले घरचे आपली वाट पाहत असतात हे जरूर लक्षात ठेवा. एक लोकल गेली की दुसरी लोकल ही नेहमीच येत असते आणि म्हणूनच आपला जीव धोक्यात न घालता आपला प्रवास सुरक्षित कसा करता येईल हे खरं तर सगळ्यांनीच पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि याच घटनेनिमित्तानं पुन्हा एकदा ते समोर आले. अगदी ठाणे पालघर जिल्ह्याच्या टोकापर्यंत जिथे मुंबईची लोकल पोहोचलेली आहे, अशा लोकलमधून मोठ्या गर्दीतून लाखो मुंबईकर रोज मुंबईमध्ये प्रवास करत असतात, मुंबईच्या शहरामध्ये येत असतात आणि आपल्या पोटा पाण्यासाठी, रोजीरोटीसाठी लेट मार्क बसू नये म्हणून जी मिळेल ती ट्रेन, जशी गर्दी असेल त्या गर्दीमधून आपली ट्रेन पकडत येत असतात. जाताना ऑफिसला जाताना ही गडबड, तर घरी जाताना असते ती म्हणजे घरचे लोक वाट बघत असतील म्हणून जशी मिळेल तशी गर्दीची का होईना पण ट्रेन मिळवण्यासाठी प्रत्येकाचा आटापिटा चालू असतो. मात्र हाच आटापिटा करत असताना अनेक मुंबईकर आपल्या जीवावर उदार होऊन आपला हा प्रवास करत असतात. निश्चितच रेल्वे प्रशासनाच्या अनेक चुका आहेत. झी मीडिया या चुकांवर निश्चितच प्रश्नचिन्ह उपस्थित करेल, हे तुमचे प्रश्न आम्ही जरूर मांडू. मात्र तरी देखील तुम्हाला आवाहन झी मीडियातर्फे हे आहे की तुम्ही तुमचा रेल्वेचा प्रवास हा सुखकर करा, सतर्क राहून करा. कारण जसं म्हटलं तशा अशा घटना वारंवार होत असतात, नेहमीच होत असतात. मात्र या चुकांमध्ये आपण बळी पडू नका, कारण घरी कोणीतरी आपलं वाट पाहत आहे. झी मीडियासाठी अशोक सोनावणेसह अनुपमा खानविलकर, मुंबई.